हे गाईज, welcome आणि नमस्कार. परत एकदा खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. रोज रोज गोड मोदक खाऊन बाप्पा पण थोडेसे बोर झाले असतील, म्हणून आज मी घेऊन आली आहे एकदम नवीन आणि युनिक मोदक, पनीर पकोडा मोदक. पनीरच्या सॉफ्ट क्यूब्समध्ये भरपूर कलरफुल वेजीस आणि वर क्रिस्पी गोल्डन बेसन कोटिंग आणि खास मोदकचा शेप. चला तर मग सुरुवात करूया या पनीर पकोडा मोदकची. सर्वात आधी स्टफिंगची तयारी. मॅश केलेल्या पनीरमध्ये घालूया रोस्टेड जिरा पावडर आणि मीठ. आता ॲड करूया बारीक चिरलेला हिरवा कोथिंबीर, रेड, येलो आणि ग्रीन कॅप्सिकम, कॅरेट आणि थोडेसे बीन्स. हे सगळं छान एकत्र मिक्स करून घेऊया. आता एका कढाईमध्ये पाणी गरम करायला ठेवूया. त्यात घालूया ओवा, थोडीशी हळद, मीठ आणि तेल. पाणी उकळायला लागलं की हळूहळू त्यात बेसन ॲड करत राहायचं आणि सतत मिक्स करत राहायचं. बेसन छान थिक झालं की ते बाजूला काढून थंड करायला ठेवायचं.
हर गली तेरा जयकारा गाए, विघ्न हरण तू मंगलकारी, तेरा नाम हर पीड़ा हारी. गणपती बाप्पा मोरया, तेरा नाम है अमर सदा.
बेसन थोडं थंड झाल्यावर हाताने मळून सॉफ्ट डो तयार करून घेऊया.
गणपती बाप्पा मोरया.
आता घेऊया मोदक मोल्ड. त्यात बेसनचा थर लावूया. मध्ये टेस्टी पनीर व्हेज स्टफिंग भरूया आणि छानसे पनीर पकोडा मोदक तयार करूया.
चरणों में तेरे शांति का बसेरा, हर मन तेरा भक्त घनेरा. ओ गजानन कृपा बरसाना, तेरी शरण ही हमारा ठिकाना.
हे मोदक दिसायलाही सुंदर आणि खायलाही जबरदस्त लागणार आहेत.
हे गजानन दया
आता गरम तेलात हे मोदक सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊया. फ्राय झाल्यावर बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट वेजी भरलेले मोदक तयार होतील.
तू ही जीवन का आधार.
बाप्पासाठी नवा ट्विस्ट असलेला हा मोदक नक्की करून बघा, कारण असा क्रिस्पी चटाकेदार मोदक तुम्ही आधी कधीच पाहिला नसेल. नक्की ट्राय करा आणि मोदक आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. गणपती.